Lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. खरं तर आता नंदिनी आणि त्यासोबत जीवा घरी येत आहेत तेव्हा नंदिनी आणि जीवाला तिथे असणारी मानिनी विचारते की नेमकं काय झालं आहे. ही झाली तुमची ॲनिव्हर्सरी आणि जीवा तू गेला होतास की नाही हिच्यासोबत ॲनिव्हर्सरीला, असा सुद्धा प्रश्न आता मानिनी करू लागते. जेव्हा मानिनी या सगळ्याबद्दल विचारते तेव्हा मात्र आता जीवा हा शांतच असतो. जीवा जेव्हा शांत असतो तेव्हा मात्र नंदिनीच आपलं तोंड खोलून आता बोलू लागते आणि ती आता सांगत असते की खरं तर ना जीवा यांनी मला खूप मोठं सरप्राईज दिलं. आजचा दिवस मी कधीही विसरणार नाही. आज खूप छान झाली आमची आनंद निवासची टेन्थ ॲनिव्हर्सरी. आता हे सगळे शब्द ना कानावर घुमू लागलेले असतात जीवाच्या, कारण जीवाला कळत असतं की हा सगळा टोमणा जो आहे तो आपल्याला मारला जात आहे आणि त्यामुळेच आता तो विचार करत असतो की या सगळ्या गोष्टीचा बिचाऱ्या नंदिनीला किती त्रास होत आहे ते. परंतु इकडे जेव्हा या सगळ्या गोष्टींना मानिनीच्या समोर जेव्हा नंदिनी बोलते तेव्हा मानिनीलासुद्धा बराच संशय आलेला असतो. मानिनीसुद्धा आता विचारायचा प्रयत्न करत असते आणि त्याला म्हणत असते की काय झालं आहे नेमकं. पण त्यावेळेला नंदिनी लगेच सांगू लागते की आता काकू खरंच खूप दमायला झालंय, मी थोडा आराम करते, असं म्हणून ती आता तिकडनं काढता पाय घेते. आणि जेव्हा ती तिकडनं निघून जाते ना तेव्हा मात्र रूममध्ये गेल्यावर जीवा नंदिनीला समजवायचा बराच प्रयत्न करत असतो. म्हणजेच तो आता नंदिनीला म्हणत असतो की मला माहिती आहे आज माझ्यामुळे तुला खूप जास्त त्रास झाला, पण मी तुला म्हटलं आहे ना त्या पद्धतीने मी नक्कीच तुला मदत करेन. माझ्या पाठीशी इतक्या खंबीरपणे तू उभी राहिलीस, मग आता मी तुला तुझा आनंद निवास असा कसा हातातून जाऊ देईन. तू काळजी करू नकोस, मी कायमच तुझ्या पाठीशी असेन आणि तुझा आनंद निवास तुला पुन्हा मिळवून देईल, असं देखील आता तो सांगत असतो. पण या सगळ्या गोष्टीवर खरं तर तिचा आता विश्वास नसतो, कारण एकदा तिने जो काही विश्वासघात केला आहे जीवाने हे पाहिलेलं आहे. ती दहा वेळा त्याला सांगत होती की कोणत्याही गोष्टीचा विचार करण्याआधी सगळ्या गोष्टी आधी तपासून घे, पण त्यावेळेला जीवाने त्या भास्करवर विश्वास ठेवला आणि आज जीवाला काय त्रास सहन करावा लागतोय हे त्याचंच त्याला कळत असतं. आणि म्हणूनच तो आता विचार करत असतो की आता या सगळ्यातना कसा मार्ग काढायचा ते. त्यामुळेच आता तो नंदिनीला मनवायला जात असतो. म्हणजेच नंदिनीला सांगत असतो की जरा ऐकून घे मला काय म्हणायचं आहे ते. मी कायमच तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस आणि तुला तुझं आनंद निवास मी मिळवून देईन. पण माझीही थोडंसं बोलणं ऐकून घे ना. खरंच मी हे सगळं काही मुद्दामून केलेलं नाही आहे, असं देखील तो आता रडत रडत बोलत असतो. पण त्याच वेळेला आता नंदिनीला माहिती असतं की ज्या काही गोष्टी जीवाकडनं झालेल्या आहेत त्या चुकीतने झालेल्या आहेत. पण आपण एखाद्याला किती समजून घ्यायचं यालासुद्धा काहीतरी लिमिट असते. म्हणजे खरं तर जीवाची या सगळ्यामध्ये चूकच झालेली आहे. जीवाने जर या सगळ्या गोष्टी आधीच विचार करून घेतल्या असत्या तर ही वेळ आज आलीच नसती त्यांच्यावर. आणि हा सगळाच विचार आता इकडे मात्र नंदिनी करत असते, कारण जर जीवाने ते पेपर आधीच नीट वाचले असते तर ही वेळ आली नसती हे सुद्धा नंदिनीला माहीत असतं. नंदिनी उलट विचार करत असते की जीवाने खूप चुकीचं केलेलं आहे. त्यांनी जर आधीच या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघितल्या असत्या तर आज ही वेळ आली नसती. दुसरीकडे नंदिनी किचनमध्ये काम करण्यासाठी आलेली असते आणि जेव्हा ती काम करण्यासाठी येते तेव्हा मात्र आता मानिनी तिला म्हणत असते की नंदिनी आज काय करायचं आहे मला सांग. पण नंदिनीचं कामामध्ये लक्ष नसतं. मानिनीला ते चांगलंच कळलेलं असतं. मानिनी तिला जीवाच्या आवडीचे पदार्थ बनवायला सांगत असते, परंतु नंदिनी काहीच उत्तर देत नाही. त्याचमुळे आता नंदिनीला मानिनी विचारते, तुमच्या दोघांमध्ये काही झालं आहे का? म्हणजे तुमच्या दोघांचं काही बिनसलं आहे का? असा प्रश्न देखील मानिनी आता नंदिनीला करू लागते. त्यावर नंदिनीला अक्षरशः रडू कोसळतं, कारण या घरात आल्यापासनं नंदिनी मानिनीला सगळ्या काही गोष्टी शेअर करून सांगत आलेली होती आणि त्यामुळे त्या दोघींचंही नातं, त्यांचं बॉन्डिंग हे तसंच होतं. जेव्हा मानिनी या सगळ्याबद्दल तिला विचारते तेव्हा मात्र नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं. मग काय, मानिनी तिला विचारते की नेमकं काय झालं आहे नंदिनी, तुझ्या डोळ्यात पाणी का? त्याच वेळेला आता नंदिनी मानिनीला सगळं खरं सांगायला जाते आणि ती म्हणत असते, खरं तर हे सगळं काही जीवांमुळे झालंय. जीवाने आता काय केलंय तुझं, सांगशील का? असं देखील मानिनी आता विचारू लागते. त्याच वेळेला नंदिनी मानिनीला सांगते की आज जीवांमुळे माझ्यावर खूप मोठं संकट आलं आहे. माझी टेन्थ ॲनिव्हर्सरी होती आनंद निवासची आणि ती मला धूमधडाक्यात साजरी करायची होती. त्यासाठी मी जीवाची वाट बघत होते, पण जीवासुद्धा मला सरप्राईज द्यायला अचानक तिथे आले. पण त्यानंतर आम्हाला अचानक आमच्या घराच्या समोर म्हणजे आनंद निवासच्या समोर एक बुलडोझर आला आणि त्याचसोबत एक नोटीससुद्धा की तुम्हाला आनंद निवास आत्ताच्या आत्ता खाली करावा लागेल. तर तिथे या सगळ्यामध्ये जीवाचा हात होता. ही सगळी गोष्ट जेव्हा आता मानिनीला समजते तेव्हा मानिनी चकित होते आणि मानिनी विचारते नंदिनीला की हे कसं, म्हणजे जीवाचा हात कसा काय असू शकतो? त्याच वेळेला नंदिनी घडलेली हकीकत समजावून सांगते आणि भास्कर काका काही दोन चार दिवसांपहिले जीवाला भेटले होते आणि जीवाला त्यांनी सांगितलं की मी तुझ्या कामामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे. त्यावर जीवा खूप जास्त खुश होते आणि जेव्हा मला त्यांनी भास्कर काकांबद्दल सांगितलं होतं तेव्हासुद्धा मी त्यांना सावध केलं होतं की कोणावर इतक्या लवकर विश्वास ठेवू नका. पण भास्कर काकांनी दोन शब्द गोड काय बोलले तर त्यांनी लगेच विश्वास ठेवला आणि आज भास्कर काकांनी त्यांच्या डोळ्यात धूळ फेकून त्यांच्याकडनं सह्या तर करून घेतल्या आहेत आणि त्या सगळ्यामुळे माझा आनंद निवास आता माझ्यापासून दुरावणार आहे. म्हणजेच आनंद निवासची जागा त्यांनी त्यांच्या कामासाठी घेतलेली आहे असं देखील आता नंदिनीकडनं मानिनीला कळलेलं असतं. मानिनीला राग येतो. मानिनी विचार करते की जीवा असा कसा वागू शकतो, त्या भास्करसोबत आधीच आपलं वैर होतं, आधीच तुझ्या बाबांनासुद्धा म्हणजेच जीवाच्या बाबांनासुद्धा त्यांनी फसवलं होतं आणि त्यामुळेच आपण त्यांच्यासोबतचे संबंध तोडले होते. मग आता काय गरज होती जीवाला पुन्हा एकदा त्यांच्यासोबत जाऊन बिझनेस करायची? तीही आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपल्याकडनं झाली असेल तर दुसऱ्यांदा ती चूक होऊ नये म्हणून आपण ताकही फुंकून पितो. मग जीवाला काय झालं होतं? नंदिनी म्हणते की आई, मी त्यांना समजवायचा प्रयत्न केला पण ते ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. त्याच वेळेला जीवा तिथे येतो तर खरं तर मानिनीला राग आलेला असतो. मानिनी जीवाच्या जोरात अशी कानाखाली सुद्धा लगावून देते, कारण आता मानिनी खूपच जास्त संतापलेली असते. नंदिनीच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात आणि हे सगळे जीवामुळे. उलट मानिनी आता जीवाचे डोळे उघडत त्याला म्हणत असते की अरे मूर्ख मुला, तुला कसं कळत नाही, ज्या गोष्टीसाठी इतके दिवस तू तरसत होता, स्वतःच्या पायावर उभं राहू पाहत होता, पण ते तुला नीट जमत नव्हतं, पण नंदिनीने तुला योग्य तो मार्ग दाखवला, त्यामुळे तुला हे सगळं करणं शक्य झालं. पण तू काय केलंस? सगळंच हातातना घालवून बसलास. बायको आता तुझ्यावर कधी विश्वास ठेवेल का? बघितलंस ना नंदिनीच्या बाबतीत तू काय केलंस, हे असं करायला नको होतंस. आता जीवा जो आहे तो मानिनीला सुद्धा समजवायला जात असतो, पण मानिनीला सुद्धा आता जीवाचं एकही बोलणं ऐकून घ्यायचं नसतं. जीवाची आता चारही बाजूने कोंडी झालेली असते. तर मानिनीने जीवाच्या जोरात कानाखाली वाजवल्यामुळे नंदिनीसुद्धा मनातून थोडी दुःखी होते, पण ती आता जीवाला तसं दाखवून देत नसते. तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.